वैजापूर येथील लाडगाव चौफुलीजवळील शिवकल्पवृक्ष नगरी परिसरात आपण बघतो आहे प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सहावा दिवस होता. सहाव्या दिवशी आपण बघतो आहे मोठ्या प्रमाणात तरुण असतील, भाविक असतील, महिला मंडळांची तर अलोट अशी ही गर्दी आहे. आज अनेक असे मान्यवर या सोहळ्यासाठी शिवपुराण कथेचं श्रवण करण्यासाठी आले होते. बघतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये महिला मंडळ, तरुण यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर शिवमहापुराण कथा वैजापूरमध्ये प्रथमच होत आहे. तर वैजापूर नगरीमध्ये सव्वीस जूनपासनं ही कथा सुरू आहे. उद्या याची सकाळी सांगता होणार आहे. शिवभक्तांनो, आपल्या वैजापूर नगरीमध्ये पहिल्यांदाच Pandit Pradeep Mishra यांच्याकडून संगीतमय शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली आहे. तर लाखो भाविकांच्या उपस्थितीत बेलपत्र पूजन असेल, शिवआरती, मंत्रोच्चार, हर हर महादेवाचा जयघोष संपूर्ण परिसरात भक्तिसागरात नाहून निघत आहे. या कथा श्रवणाने केवळ समाधानच नाही तर जीवनात सकारात्मक परिवर्तन घडत आहेत असे अनेक अनुभव श्रोत्यांना आलेले आहे. आपण या कथासंग्रहात बघतोय लाखो भाविक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. पेंडॉलच्या बाहेर अनेक असे भाविक आहेत ज्यांना आतमध्ये यायला जमलेलं नाही, परंतु आनंदमय उत्साहात भक्तिभावात हे भाविक आपल्याला बघायला मिळत आहेत. अख्ख्या वैजापूर नाही तर संपूर्ण मराठवाड्यातनं, नगरमधनं, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशातनं अनेक ठिकाणावरनं लाखो भाविक प्रदीप मिश्रांजींचं हे कथा वाचन श्रवण करण्यासाठी येत आहेत. नेमकं काय घडलं आहे कथामध्ये आपण बघणारच आहोत. प्रदीप मिश्रांजी यांनी काय संदेश दिला आहे तेही आपण ऐकणार आहोत.
गणेश जी महाराज अपनी सिद्धि के गले में जयमाला पहना रहे हैं। रिद्धि सिद्धि वही माला निकाल कर श्री गणेश जी महाराज के गले में पहना रहे हैं। जोरदार ताली बजाकर स्वागत करें। ओम गणेश जी महाराज। कल कथा का चित्रहार आठ बजे से ग्यारह बजे तक भाव से चढ़ाकर रसपान करें, अपने जीवन को सार्थक बनाएं। टीवी पर कथा।
सभी भक्तों को हर हर महादेव दादा ज्योति मिश्रा श्री शिवाय समर्पयामि। व्यासपीठ को नमन करते हुए हम सबके प्रिय, हम सबके लागे आज हम सभी ने छठवें दिवस की कथा श्रवण करी। कल दिनांक दिवस की कथा सुबह आठ बजे से ग्यारह बजे तक श्रवण करेंगे।
आपण बघतो आहे सध्या महादेवची आरती होत आहे. आरतीच्या या सहभागी झालेल्या आहेत. आरतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक उत्साहात, जल्लोषात महादेवाची ही आरती आपण ऐकतोय. खरंच खूप सुंदर आणि भक्तिमय असं वातावरण आहे. लाखो लोक या आरतीचा लाभ घेत आहेत.
और अंगूठी, मोबाइल इत्यादि सभी सामग्री संभाल के रखें। किसी भी प्रकार की धक्का मुक्की कोई भी भक्त ना करें। श्री नमस्तुभ्यं का जाप निरंतर करते रहे, एक दूसरे को सहयोग प्रदान करते रहे और धीरे धीरे।
शेवट शेवट उद्या आहे, सहावा दिवस होता. आपल्यासोबत परदेशी सर आहेत, राजपूत सर आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन होतं आणि अ, काय काय कार्यक्रमाचं नियोजनात काय झालं, काय सांगाल?
आज परमपूज्य प्रदीपजी मिश्रा साहेब यांचं जे वैजापूरला शिवपुराण चालू आहे त्याचा आज सहावा दिवस होता व आज नेहमीपेक्षा म्हणजे जवळपास तीन साडेतीन लाख भक्तांपेक्षा आज जास्त भक्त होते. नियोजन त्यांना बसण्याकरता वॉटरप्रूफ मंडप वगैरे सगळं केलेलं आहे. मोफत जेवणाची व्यवस्था केलेली आहे, येणाऱ्या भाविकांना मोफत पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पोलीस डिपार्टमेंट असू द्या, आरोग्य विभाग असू द्या, एम एस सी बी असू द्या, यांचं भरपूर सहकार्य पुन्हा साई सेवाभावी संस्था व जेवढे स्वयंसेवक आहे लोकांनी स्वतःहून पण खूप भरपूर अन्नदान आज केलेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारची कथेचं आयोजन या वैजापूरमध्ये झालेलं आहे. लोकांना कथेचं श्रवण करण्याचा चांगला आनंद लोक घेत आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या महाराज सकाळी आठ ते अकरा कथा घेणार आहे व नंतर बारा तर महाराजांचं प्रस्थान आहे. प्रस्थानच्या वेळेस मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. असे असं पुन्हा नियोजन करण्यात आलेलं आहे.
अ, जनतेला काय आवाहन कराल आणि नियोजनात काही अडचणी आल्या होत्या का असं काही म्हणजे एवढं खूप मोठं
नाही, नियोजनात अडचणी आल्या नाही. आता एवढं मोठं जनसमुदाय जेव्हा जमतो तर त्याला कंट्रोल करणं पण पोलीस डिपार्टमेंट असो, आमचे स्वयंसेवक असो, सगळे पॅरा फोर्सेस असो, त्यांनी भरपूर मदत केल्यामुळे अडचणीला काही अजून तर आली नाही. आता उद्या शेवटचा दिवस आहे, तरी सगळ्या वैजापूर शहरवासियांना, तालुकावासियांना अशीच विनंती करेल का जे आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलं तसं उद्याच्या दिवशी पण ते सगळे सहकार्य करतील, असंच मी सगळ्यांना आवाहन करतो.
या ना.
उद्या सकाळी अ, महाराजांचं आगमन आठ वाजता होणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की सकाळी आपण लवकर यायचं आहे. उद्या अ, जो कार्यक्रम आहे सकाळी आठ ते अकरा असणार आहे. त्यानंतर अ, महाराजांचं आगमन परत विशालजी संचेती यांच्या घरी होणार आहे आणि तिथून बारा वाजता मिरवणूक निघणार आहे आणि तिथून मिरवणूक निघून अ, आपलं म्हसोबा मंदिर पासे तिथं मिरवणुकाची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती आहे की सकाळी आपण लवकरात लवकर यावे.
की
आतापर्यंत अ, कथेला लाखो भाविक आले आणि त्याच्यात नियोजनात समिती कुठेच कमी पडली नाही. वैजापूर विशाल शेठ यांच्या माध्यमातून, दिनेश भाऊ यांच्या माध्यमातून सर्वांनी जसं सहकार्य केलं, उद्या शेवटचा दिवस आहे, सर्वांनी तेच अ, भक्तांनी आम्हाला सहकार्य करावे ही सर्वांना विनंती आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आता रेंजचा.
शिवाय नमस्तुभ्यम. आपण आता सध्या अन्नछत्रमध्ये आलो आहे. आपण बघतो आहे श्री शिवपुराण कथा निशुल्क प्रसादालय अन्नछत्र. इथं आपण आलेलो आहे. निशुल्क अशा या अन्नछत्रमध्ये लाखो भाविक रोज जेवण करून जात आहे. कशा पद्धतीचं अन्नदानाचं नियोजन आहे, विशाल संचेती यांनी जे आयोजन केलेलं आहे ते कसं आहे आपण बघूयात.
बघतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये भाविक अन्नदानाचा अन्नाचा लाभ घेत आहेत आणि लांबून लांबून लोक आलेले आहेत. पेंडॉलमध्ये पूर्ण भरलेलं आहे. अन्नदानाचं हे नियोजन आहे. आपण बघतो आहे कसं आहे नियोजन.
आपण अन्नछत्रामध्ये आलो आहेत, आपल्यासोबत काही भाविक आहेत, कुठून आलेत आणि कसा आहे अनुभव आणि जेवण कसं होतं ते विचारूया.
मी निल युवराज संभाजीराव मोहोळकर, निलंगा तालुका, लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे. इथं सर्व व्यवस्था एकदम व्यवस्थितशीर झालेलं आहे. इतकं लोक आहे तरी पण कुठलीही कमतरता किंवा बेशिस्त नाही. सगळं सकाळी नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत तर सोय आहेच आहे. परत पेंडॉलमध्ये सुद्धा कुठं काही यांचे स्वयंसेवक भरपूर प्रमाणात आहे आणि ते सुद्धा विनंती वजा सर्व व्यवस्था करते. त्याच्याबद्दल मी ते इथल्या यांचा स्वयंसेवकाचा व काय संचेती बंधूंचा मी आभारी आहे.
किती दिवस झाले तुम्हाला येऊन?
मला येऊन आज तिसरा दिवस आहे.
बाकी व्यवस्था ओके ना?
बाकी व्यवस्था ओके आहे. मी पहिला दिवस चांगलं वाटलं म्हणून मुक्काम केलो. आता आज पण जाऊ वाटणार. उद्या समारोप झाल्यानंतरच जायची इच्छा आहे. उद्या समारोप झाल्यानंतर प्रसाद घेऊनच जाणार.
कोण कोण आलाय तुमच्यासोबत?
मी आलोय, आमच्या चार पाच बहिणी आलेत, दोन भाऊ आलेत, पुन्हा आणखीन एक दोन शेजारी आहेत. हा हा.
की किती अं, म्हणजे असं तुम्ही हे केलंय पेंडॉल म्हणजे कार्यक्रम केले महाराजांचे?
महाराजांचा आम्हाला तिसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम केला मी पंढरपूरला, दुसरा कार्यक्रम परवा चाकरवाडीला.
बर.
आता ते दोन कार्यक्रम चांगले वाटले म्हणून तिसरा कार्यक्रम मी इथं याला आलोय विजा विजापूरला.
अं, अनुभव कसा होता?
बेस्ट आहे म्हणून तर तिसरा कार्यक्रम केलो. आता मी महाराष्ट्रातली कुठलेही कार्यक्रम सोडणार नाही.
क्या बात आहे. तुम्ही कुठून आलात?
मी देवगाव राजा येथून आलेलो आहे.
देवगाव राजा.
नाही.
बर, किती दिवस झाले आला?
माझा आज पहिला दिवस आहे, नवीनच आता पहिल्यांदाच आलेलो आहे मी. माझं नाव सांगतो प्रथम, सत्यम उर्फाटे म- माझं नाव आहे. मी देऊळगाव राजा येथून आजच आलेलो आहे. अनेक दिवसापासून जायची इच्छा होती पण योगच येत नव्हता. तर आज हा योग आलेला आहे आणि इथली जे सुविधा पाहून, अप्रतिम सुविधा पाहून एकदम च- मनाला एकदम चांगलं वाटलं.
अं, काय संदेश द्याल लोकांना उद्याच्या कार्यक्रमासाठी?
उद्याच्या कार्यक्रमासाठी एवढंच की येथील जे भक्तजन आलेले आहेत त्यांनी त्या महाराजनी सांगितले त्याप्रमाणे त्यांनी आचरणात आणावं आणि त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपले मुलं बाळ यांना संस्कार लावावे, घरी सर्वांशी चांगलं वागावे, कॉलनीत चांगलं वागावे व सर्वांशी चांगला व्यवहार करून चांगला व्यवहार करावा. हो.
आपल्यासोबत लातूरवरनं, त्याच्यानंतर जालन्यावरनं, अनेक ठिकाणावरनं भाविक येत आहेत, तर त्यांचा अनुभव एकदम उत्तम होता आणि जेवणाची व्यवस्थाही उत्तम होती असंही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपल्यासोबत भाविक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. कुठून आलेत तुम्ही?
विनायक पुरुषोत्तम जोशी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
बर, कधी आले तिकडे?
आज सकाळी पहाटे चार वाजता खरळून निघालो, इथं यायला अकरा वाजले.
मुक्काम इथंच आहे?
हो, आजचा मुक्काम इथंच आहे.
काय कसा अनुभव होता तुमचा?
अनुभव चांगला, महाराजांची कथा चांगली झाली. श्रवण भक्ती नवविधा भक्तीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि कलियुगामध्ये दोनच गोष्टी तारणार आहेत आणि मारणार आहेत, एक नामचिंतन आणि दुसरं अन्नदान.
तर काय सांगाल की कशा पद्धतीचं आणि आता तुम्ही जेवण वगैरे कसं इथं मुक्कामाला?
हो, आज इथंच मुक्कामाला आहेत. जसं वारीचा जसा अनुभव आहे त्याच पद्धतीने इथला अनुभव आहे, कशाचीही कमतरता नाहीये.
किती जण आले तुम्ही?
आम्ही सात जण आहेत, ड्रायव्हर आठवा.
अच्छा, सर्व फॅमिली?
हा, हो, फॅमिलीच.
काय आता श्रवण करून काय सांगाल की कशा पद्धतीचा अनुभव आला तुम्हाला?
आज महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे महादेवाचे मंदिर बंद होते तर ह्या संतांनी ते जिवंत केले. आज महादेवाच्या मंदिराला जायला वेटिंग मध्ये थांबावं लागायले लोकांना. महिला मंडळाची आपल्यापेक्षा जास्त गर्दी आहे, पुरुषांची गर्दी तेवढी नाहीये, पण आज सगळ्याच हा जो आपला धर्म आहे सनातन हिंदू धर्म, त्याचं मोठं कार्य महाराजांनी केलेलं आहे.
लातूर, राहणार लातूर, जिल्हा लातूर. खूप म्हणजे मनाला एकदम समाधान वाटतं आणि आम्ही एवढं देवदेव करायला लागलो महाराजांमुळं. अगोदरच करत होतो पण आता खूपच करायला लागलो, म्हणजे खूप छान वाटतं. आम्ही प्रत्येक ठिकाणी कथा जिथं होईल तिथे जात होतो आम्ही कथेला.
पंढरपूर
पंढरपूरला गेलो, आता इथं चाकरवाडीला गेलो, आता इथं आलो.
कसा अनुभव आलाय तुम्हाला?
खूप छान, म्हणजे खूप छान. असं कुठेही कथा असते की जावंच वाटतं आम्हाला म्हणजे. हा, हो हो, झालं दर्शन
महाराजांचं दर्शन झालं कधी? प्रत्यक्षात?
हा, प्रत्यक्षात.
हा हा.
नाही, नक्कीच.
हॅलो, जयश्री सिद्धेश्वर पिंपळे. माझ्या मुलाचं लग्न होऊन चार वर्ष झालं. पंढरपूरची कथा केली, तिथे महाराजाचं तिथूनच आम्हाला अनुभव आलाय. माझे मुली आता सुनबाईला सातवा महिना आहे. हा, हे आता मला पाच कथा करायचे, ही तिसरी कथा आहे माझी आता.
पाच म्हणजे जिथं असेल तिथं?
हो हो, आपल्या महाराष्ट्रातच. हा, चाकरवाडीला साक्षात दर्शन झालं महाराजांचं. हा.
भाविकांना काय सांगाल?
काय?
भाविकांना काय सांगाल?
भाविकांना आनंद आणि असाच अनुभव येत राहील, तुम्ही करत राहा प्रयत्न. एकदम मना भावातून तहान लागत नाही, भूक नाही, काहीच नाही, फक्त कष्ट एवढं मिळालं एवढं समाधान वाटतं यांचं दर्शन आणि कथा ऐकायला आपल्याला.
निश्चितच.
आपल्यासोबत काही भाव भाविक आहेत, ते कुठून कुठून आलेत आणि नेमकं त्यांची काय भावना आहे ते आपण जाणून घेणार आहोत. कुठून आलेत तुम्ही?
आम्ही अ, बीड जिल्ह्यामधून आलो.
कोणत्या गावातून?
अ, गाव गुंदावडगाव, तालुका जिल्हा बीड.
कधी आले होते?
अ, काल आलेलो सकाळी.
बर.
हा, सहा अकराला इथं आलतो, कथा चालू व्हायच्या अगोदर.
तर मग मुक्काम वगैरे जेवणाची सोय कसं काय?
हा, मुक्काम चांगला, राहण्याची सोय चांगली, जेवणाची सोय चांगली, पाणी वगैरे, आंघोळ करायची सर्व सोय चांगली आहे.
आणि बाबाचं दर्शन वगैरे काही भेट झाली कसं?
बाबाचं दर्शन लांबूनच दर्शन आहे बाबाचं, जवळ काही दर्शन नाही. आणि चांगलं हे जे अं, कथा आहे ते चांगल्या प्रकारची कथा आतापर्यंत झालेली आहे.
बर. कोण कोण आले तुमच्यासोबत?
अं, मी एकलाच आलेलो आहे.
बर.
हा, बीडून एकलाच आलेलो आहे.
आपल्यासोबत कुठून आले बाबा?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो.
कोणतं संभाजीनगर मधून कुठून?
पुंडलिक नगर मधून.
पुंडलिक नगर मधून.
हो.
बर, काय नेमकं तुमचा अनुभव?
अं, अनुभव तर एकदम आनंदी आनंदी.
ते काय किती दिवस झाले तुम्हाला?
चार दिवस झाले आज.
चार दिवस झाले.
हो.
अच्छा, बाकी जेवण व्यवस्थित सगळं?
बाकी एकदम आनंदात आहे. जेवण बिवण पद्धतशीर आहे, सगळं चांगलं आहे.
राहायला म्हणजे आता तुम्ही
राहायला आमचं इथं भासारात वैजापूरला, पण आज इथंच मुक्काम करायचा विचार आहे.
असं आहे का?
हा, गल्ली नंबर एक मध्ये.
का राऊत पुतळ्याच्या अलीकडं
परळी वैद्यनाथून आलेले. तर आज या कथेमध्ये जे मनात असे शब्द नाहीत बोलण्यासाठी, कारण इतकं मन भरून येतंय. आम्ही चाकरवाडीची एक कथा ऐकली आणि आज इथं पाच पंडालची कथा ऐकायची आहे. पाच पंडाल असे की त्यांना असं बोलणं मन भरून येते, कारण महाराजांचा शब्द म्हणजे मनाला लागून असं डोळ्यातून पाणी येते, इतकं आहे.
आंबेजोगाईवरून आलात, मुक्काम इथंच आहे का?
हा, आजचा मुक्काम इथंच आहे आमचा. आ- आज आलात आम्ही पहिला दिवस आहे.
अनुभव कसा होता?
अनुभव असा आहे की खूप चांगला आहे. त्याच्यातून काही काही शब्द असे आहेत की महाराजांकडून शिकायला भेटते.
किती वेळा आजपर्यंत तुम्ही वारी केली?
माझी ही दुसरी वारी आहे. पंडालमध्ये बसून ऐकायची कथा. तर आम्ही एक चाकरवाडी मधली एक ऐकली, आता ही दुसरी आहे. जिथे जिथे होईल तिथं तिथं प्रकट व्हायचंय असं महादेवाची इच्छा आहे मला.
निश्चितच महादेव तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.